काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे येथील शिक्षण महर्षी गुलाबराव गोविंदराव जोंधळे माध्यमिक विद्यालयात प्राचार्य एच आर दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील पाचशे वृक्षांना राखी बांधून अनोख्या पद्धतीनं वृक्षप्रेम जपत रक्षाबंधन साजरं झालं. रक्षाबंधन कार्यक्रमात विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. या कार्यक्रमासाठी प्राचार्य एच आर दिघे, उपमुख्याध्यापक एस के दिघे, पर्यवेक्षक बी सी दिघे, सुनील घुले, राम गायकवाड, बाबा जगताप, प्रभाकर जोरी यांसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राम गायकवाड यांनी केलं तर सर्वांचे आभार सुनील घुले यांनी मानले. विद्यार्थिनींच्या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.